राहाता शहरात नवनाथ नगरमधील महात्मा फुले चौकात आगळीवेगळी फुले जयंती साजरी करण्यात आली. नवनाथ नगरचा राजा मित्र मंडळाच्या वतीने डीजेवर तारा घालून नागरिकांना महात्मा फुलेंचे विचार समजावे याकरिता पुणे येथील व्याख्याते डॉक्टर नागेश गवळे यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. व्याख्यान दरम्यान शेकडोच्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून महात्मा फुले यांचे विचार आकस्मित केले असून या नवनाथ नगरचा राजा मित्र मंडळाचे हे कार्य पाहून ठिकठिकाणी नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. यावेळी निवृत्ती आप्पा गाडेकर, सागर कदम, अमोल नाळे, राहुल पुंड, सतीश गाडेकर, किरण फुलारे, उमेश वाघचौरे, रोहित गाडेकर, तेजस नाळे, हर्षल आंधळे, आबा हजारे, साई बोबळे, वेदांत गाडेकर, सूरज बोबळे, तेजस जाधव, शुभम त्रिभुवन, शुभम जाधव, बबलू गाडेकर, दत्ता आत्रे, साहिल गाडेकर यांच्यासह आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार व्यक्त करणारे दत्ता गायकवाड सर आहेत. तसेच यापुढील प्रत्येक येणारा कार्यक्रम आणि सामाजिक कार्य नवनाथ नगरचे माजी नगरसेवक निवृत्ती गाडेकर आणि राहुल पुंड हे करणार असल्याचे देखील सांगितले आहे.
इंग्रजी भाषेतून महात्मा फुलेंचं भाषण संपलं. महात्मा फुले खाली बसले खुर्चीवर. आता ड्यूक ऑफ कॅनॉट तिथं मनोगत व्यक्त करायला उभा राहिलाय आणि ड्यूक ऑफ कॅनॉट दोनच ओळी बोलला. काय म्हणले माहिती का ड्यूक ऑफ कॅनॉट? म्हटले, मी भारताच्या भेटीसाठी आलो होतो, पण ज्योतिराव फुले नावाच्या गृहस्थाचं भाषण ऐकलं आणि हिथंच सगळ्या देशाची भेट घडून आली. काय म्हणतात डिको? महात्मा फुलेंनी भाषण करताना सांगितलं असं होतं की राजेसाहेब, राणे सरकारला जाऊन सांगा या देशातल्या इथल्या शेतकऱ्यांची अवस्था काय. तिथं ज्योतिराव म्हणतात, राजेसाहेब, इथं जी बसलेले पांढऱ्या शुभ्र कपड्यातली जी लोक आहेत ना, हा आपला देश नाही, हा भारत देश नाही. माझ्याकडे बघितल्यावर कळन तुम्हाला भारत देश कसा आहे. हे ज्योतिरावांनी कृतीतून सांगितलं. तिथं कृतीतून शेतकऱ्यांबद्दल प्रेम ज्योतिराव फुलेंनी सांगितलं. जे काय तुमच्याकडे पाझर तलाव वगैरे जे सुरू झालेत ना, हे ज्योतिराव फुलेंनी शेतकऱ्याच्या आसुडामध्ये लिहून ठेवण्याचं काम केलं. मी आता पुढे घेऊन जातो, तुम्हाला थांबवत नाही जास्त वेळ. मी काय सांगतोय बघा, महात्मा ज्योतिराव फुले हे छत्रपती शिवाजी राजेंच्या विचारानं प्रभावित झालेले आहेत. 1869चा एक प्रसंग तुम्हाला मी सांगतो. महात्मा ज्योतिराव फुले छत्रपती शिवाजी राजेंच्या प्रभावानं प्रभावित झालेले हे महामानव शिवरायांच्या समाधीच्या दर्शनासाठी कुठे जातात? रायगडावर. दादा हो, काय माहितीये का, रायगडावर महात्मा फुले पोहोचले, पण रायगडावर महात्मा फुलेंना शिवरायांच्या समाधीचं दर्शन झालं नाही.
3 दिवस महात्मा फुले रायगडाच्या या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत वनवन भटकत होते. आणि तिसऱ्या दिवशी महात्मा फुलेंना युगपुरुष छत्रपती शिवाजी राजांच्या समाधीचं दर्शन झालं. आणि ज्या राजाचं नुसतं नाव घेतल्यानंतर तुमची माझी छाती स्वाभिमानानं फुलते, त्या छत्रपती शिवाजी राजांची समाधी अक्षरशः काटाड्यामध्ये झाकून टाकली होती इथल्या पेशव्यांनी. महात्मा फुले धावत धावत समाधीच्या जवळ गेले. समाधीवरल्या सगळ्या काटाड्या त्यांनी बाजूला सरकवल्या, बाजूला असणाऱ्या आडातलं पाणी आणलं आणि समाधी स्वच्छ धुवून काढली. बाजूला असणाऱ्या माळरानावरची फुलं आणली आणि ती फुलं शिवरायांच्या समाधीवरती अर्पण केली. आणि अर्पण केल्यानंतर त्याच रायगडाच्या पायथ्याशी असणारा ग्रामजोशी धावत धावत वरती आला आणि महात्मा फुलेंकडे बघत काय म्हणतो, मी म्हणत नाही बरं का, महात्मा फुलेंनी दीनबंधूमध्ये ही जशाच्या तशी घटना घडलेली लिहिलेली आहे. आम्ही वाचत नाही, आम्हाला माहित नसतं. आणि माहित नसतं म्हणून शिवजयंतीचे जनक दुसरेच होऊन जातात, कारण आम्हाला माहितच नाही, सांगणार कोण, बोलणार कोण. ज्योतिराव फुले म्हणतात, एक ग्रामजोशी वरती धावत धावत आला आणि माझ्याकडे बघत काय म्हणतो, अरे कुणबटा, तू तर शिवाजी राजाच्या थडग्याचा देव केलास. तो काय राजा होता काय? तो शूद्रांचा आणि शेतकऱ्यांचा, कुणब्यांचा राजा होता, तो आमचा राजा नव्हता. आणि मी इथला साक्षात ग्रामजोशी असताना मला दक्षिणा द्यायची राहिली बाजूला, तूच पूजा करायला सुरुवात केलेली आहे, असं म्हणत तो ग्रामजोशी शिवरायांच्या समाधीवरती चढला आणि ज्योतिरावांनी जी फुलं तिथं अर्पण केली होती ती सगळी फुलं त्यांनी अशी पायानं लाथडून देण्याचं काम केलं. महात्मा फुले पुढं काय म्हणतात? फुले म्हणतात, मी आता वायूसारखा पेटलो होतो, मला राग अनावर होत नव्हता, मी तसा तो ग्रामजोशी धरला आणि जमिनीवर धाड दिशेनं आपटवला आणि सांगितलं, आता इथून चालता होय, नाहीतर माझा राजा ज्या पद्धतीनं कडेलोट करायचा तसा कडेलोट मी तुझा आता इथं केल्याशिवाय राहत. महात्मा फुलेंचा राग बघून तो ग्रामजोशी पळून गेला. मित्रांनो, महात्मा फुलेंनी पुन्हा समाधीचा सगळा परिसर स्वच्छ केला. केवळ महात्मा फुलेंनी समाधीचा शोध घेतला नाही, तर छत्रपती शिवाजी राजेंवरती जगाच्या पाठीवरती एक नाही, दोन नाही, तर तब्बल 1000 ओळींचा कुळवाडी भूषण नावाचा जगाच्या पाठीवरचा पहिला पोवाडा शिवरायांवरती लिहिण्याचं काम महात्मा फुलेंनी केलेलं आहे. म्हणून महात्मा फुले हे आद्य शिवशाहीर आहेत, महात्मा फुले हे आद्य शिवचरित्रकार आहेत. शिवरायांवरती पहिलं चरित्र कोणी लिहिलेलं आहे तर ते ज्योतिराव फुल्यांनी लिहिलेलं आहे. ही ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. महात्मा फुलेंनी केवळ शिवरायांवरती चरित्र लिहिलं नाही किंवा शिवरायांच्या समाधीची डागडुजीच केली नाही, तर महात्मा फुले पुण्यात येतात.
हिराबागेमध्ये मिटिंग घेतात. चापळकर स्वामींच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली आणि शिवरायांच्या समाधीची अवस्था कशी झाली तिथं सगळी चर्चा घडून आली आणि शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला पाहिजे ही भूमिका पुढे येते आणि तिथं वर्गणी गोळा होते आणि 27 आणे तिथं जमा होतात पहिल्या दिवशी वर्गणीतून. मी काय सांगतोय, आणि समाधीचा जीर्णोद्धार होतो.